बोललेलं कळना, वाईट बोललेलं कळना.
उठ इथनं. तू बाहेर निघ पहिली घरातनं माझ्या.
काय माती खाणार आहे?
मी माझी मी बघीन माती खायचं काय खायचं ते.
हा,
तू मला शिकवू नको.
कोण शिकवायचंय असल्या माणसाला? कोण शिकवायचं? ज्याला नीट राहायचं नाही त्याला
नाही मला नीट राहायचं, तू मला शिकवू नको.
काय ना असं नाही जावा डुसून ना जावा.
आता झालोय.
किती खेळ माणसाचा करायचा, माणसाच्या अंगावर पळत यायचं काय, माणसाला बोलायचं काय, पिऊन घरात पडायचं, बाहेर जायचं, प्यायला पैसे दिलाय म्हणून शिणार.
ए
हम्म,
चालवाय चालू करू नको. माझ्या घरात तसलं बडबडायचं नाही. तुला पहिलं सांगितलं. तू हे काय चालू केलं घरात हे सगळं बंद कर. माझ्या घरात चूल म्हणून पेटवाय नाही, स्वयंपाक तो करायला. हे बंद कर पहिले, बंद कर.
कसं आहे माणसाचं चांगलं राहायचं, चांगलं बोललेलं कळना, वाईट बोललेलं कळना.
उठ इथनं. तू बाहेर निघ पहिली घरातनं माझ्या. ते त्याचा बोलायला लावू नको, नाहीतर मग आता काय तर बाहेर आणावं लागेल. हे बंद कर.
काय म्हणतो, गिळायला लागत नाही, गिळायचं नाही का?
ये
वाऱ्याकडे तोंड करायचं.
तो केलेलं मी खातच नाही आणि मला नको जाय तुझं.
काय खात नाही? माती खाणार आहे काय? माती खाणार आहे?
मी माझी मी बघीन माती खायचं काय खायचं ते.
हा,
तू मला शिकवू नको.
कोण शिकवायचंय असल्या माणसाला? कोण शिकवायचं? ज्याला नीट राहायचं नाही त्याला
नाही मला नीट राहायचं, तू मला शिकवू नको.
काय ना असं नाही जावा डुसून ना जावा.
आता झालोय आणि अजून बी जाणार आहे.
म्हणून म्हणलं रातभर का जायना, मला काय करायचंय?
हा, तुझ्या बाज काय जातय का? बाजू जातय ना, मग कशाला लागली टुनटुन करायला?
बाकर कशाला जाताय? बाकर घालायची कायच गरज नाही. बाकर काय बाला तुम्हाला काय पैसे द्यायचे का प्यायला?
ते खाली उतर नाही मी फेकून देईन बाहेर नेऊन.
फेकून द्यायला काय फुकट नाही आलं ते फेकून द्यायला.
तो बरं एकात आणलंय, मी आणलेलं आहे, तुझं काय नाही.
नाही तर द्या जाऊ फेकून, द्या जाऊ.
हा
तुम्ही आणले तर उचलायचं पाहिजे करायचं बाहेर नेऊन. तुम्ही आणले ना?
हा मी आणलंय.
हा,
पण काय तू मला भ्या घालते काय? हा
सुधरा की जरा माणसाने राहायची काय का जित्राबात मिसळायला लागलाय पाकच.
हो. आ तुला माणसाला तर आहे अक्कल आहे का?
हा,
आई बापा काय तुला वळण लावलंय का? आजारी पडलेल्या माणसाला दहा पाच मागितलं तर तू देत नाही, मर म्हणते तसंच तर पडत. तुम्हाला खायला घालून माझा काय उपयोग आहे? हा, जावाय कुठे जाय तिकडे, निघा माझ्या घरातनं बाहेर. काय तुला सांभाळून उपयोग आहे?
झालं.
झालं का माझी?
हा, कशाला पैसे पाहिजे तू तुम्हाला ते?
तू कोण? काय बी करीन
हा,
मी, काय बी करीन.
स्वतःची तब्येत तर चांगली आहे ना?
अरे आज मरू दे, तुला काय घेणं देणं नाही.
हा,
उलट तुझा ताप वाचला. दररोज असं बोलण्यापेक्षा आणि तरपडून तरपडून मारण्यापेक्षा एकदा मेलेलं बरं. रागी निवांत परत.
तुम्ही मला, मी तुम्हाला बोलते, तुम्ही तर पडताय.
हो
तुम्ही स्वतः कसं राहताय, स्वतः कसं वागताय, तुमची तुम्हाला कळतंय का?
होय की
आ होय म्हणून म्हणलं
कळतंय की स्वतः आजारी पडले म्हणायचं. चला मला घेऊन बघा पैसे.
ए इथनं उठा जावा, काय करा जावा तिकडं कुठं तरी तुमचं.
हा
उठा,
हा निघ बाहेर घरातनं बाहेर, कुठं तुला जाय तिकडं जा.
घरात नाही एकटी निघत नाही. आणा कोण तर आणा, मग निघते.
एकटी निघत नाही म्हणजे कोणतं राहणार म्हणजे?
हा, अशी निघत नाही, कोण तर आणा.
हा हा
तुमचं त्यांनी सांगू द्या की सोड बाया या बाबाला सोडून जा, मग माझी लेकर बाळ घेऊन जाते.
हा कुणाला आणायचं असं?
तुमचं कोण असेल ते आणा.
ते तुझ्या बाला ते बोलवतो जाते तुझ्या बासंग. तुझा बा म्हणला होता नाही नाही बाबा नीट सुधारला तर मी तुला घेऊन जातो. जा.
सुधरायची लक्षणं आहेत ते उठा आपल्या.
मला सुधारायचं नाही आता.
अहो सुधरायची लक्षणं आहेत ती का?
ए मला सुधारायचं नाही आता, तुझं कर जा तिकडं.
मग पिऊन पडा जावा. कुठं पिऊन पडा तिकडं पडा.
हा
सुधारायचं नाही ना तुम्हाला, पिऊन पडा जावा, कुठं पडायचं तिकडं.
निघ बाहेर माझ्या तू
हा, निघ बाहेर माझ्यातनं तू, निघ बाहेर माझ्यातनं तू.
लावली काय माझ्या माझ्यापाशी.
तिकडे बसा, तिकडे जावा.
हा उई गोड येत ना. ये बाय.
सुधरा बरं, तुम्हाला मी शेवटचं सांगते, सुधरा.
ए वाटून फिट काढीन मोडून हो बाहेर नाही तर.
प्यायला पैसे दिले नाहीत म्हणून एवढा धिंगाणा घरात तुम्ही लावलाय. कारण प्यायला पैसे दिले नाहीत, दिला असतं ना मग खुश होता, मग हसून खेळून राहिला असता.
वय की
हा, तुम्हाला दवाखान्यात जायचं नव्हतं, तुम्हाला जायचं होतं प्यायला. दवाखान्यात कुठं जायचं होतं?
लय नेट लागत होतं म्हणून फपोट्यात गाडलं नव्हतं आजारी पडायला.
हा,
जोगत मरायला लागला तर गरम पाणी करून माहितलं तर ती तुझ्यानं वतलं झालं नाही तोंडावर. लागली काय तोंड उचलून वालायला.
कोणी कोणी दिलं तुम्हाला गरम पाणी?
हा
म्या करून दिलं नाही, कोणी दिलं? झोपी टिपत होता काय तुम्ही? तुम्हाला गरम पाणी करून दिलं नाही?
एवढा तमाशा दाखवाय करता दिले दोन घोट करून.
हा, केवढा तमाशा. आवा इतकं खरं जरा सुधरा, अजून पण वेळ गेली नाही, सुधरा.
हा औ रात्रात झोपा लागलेला तेव्हा गोरत पडली होती की.
तुम्हाला देवाधिकाचं याड नाही, तुम्हाला प्रपंचाचं याड नाही, फक्त दारू पाहिजे, लेकरा बाळाचं याड नाही, बाकाशाच नाही, फक्त दारू पाहिजे.
तुला लय चांगलं गुण दिले तुझ्या बापानं, देवाधिकाचं माणसाचं सांभाळायचं याड आहे तुला.
हा, माझ्या बापाचं नाव घ्यायचं, माझ्या बापाचं नाव घेतल्याशिवाय तुमचं जिरत नाही.
हा तू माणसं जुरवून जुरवून मानणार आणि तुला देवाधिकाचं याड पाहिजे होय.
हा, कशाला तुम्ही झुरायचं आहे का? तुम्ही झुरायचं आहे, तुम्ही झुर दुसऱ्याला मार चाल की जुळवून जुळवून असं रोज पिऊन येऊन शिना आमचं अन्न खाल्लेलं अंगी लागू देना की खाऊ देना सुखाना आम्हाला तुम्ही.
हा हम्म.
हा
लागल की मी आहेत ना गेलो ना माझ्या बायपाशी तुम्हाला आण लागल.
ही पालत केलंय सगळं, ही सगळं पालत पिलटीत काढून ठेवलेलं सगळं पालत केलं.
हा.
खसखस किती महाग आहे ही, मुलकाची पालती केली या लेकरांसाठी उशीर काय तर करावं नवं जुनं म्हणून शिना सगळं घेतलंय. तर इथं आपटा आपटी सांडाल सांडी
लेकरांना कुठं घालाय, स्वतःलाच खायला जाईल.
मी खाऊन मोठी व्हायची आहे मला, मुसळागत मोठी व्हायची आहे, मुसळागत मोठी व्हायचं आहे खाऊन.
हा स्वतः करताय चालू आहे. लेकराचा विषय नाही हा पड की.
ए बाबा मी पाया पडते, माझ्या तोंडाला लागू नका, जावा तिकडं तुमचं तोंड घेऊन कुठं तर, काय माझी गरज नाही पडायची.
हा पड पाया. आता का तुझा बाप पाया पडा जाता काय मग? मी पाया पडते.
बापाला का थिंदामध्ये घेताय, बापाला का मध्ये घेताय थिंदा तुम्ही?
हा पड की पाया. पाय दिले ते, पाय दिले तर पड की पाया.
हा पडती की नीट राहावा मग पाया सुद्धा पडती, नीट राहिल्यावर ना पाया सुद्धा पडती, नाही म्हणत नाही.
हा हो अरे तुमच्यात सवय आहे का?
हा
गुण आहेत का? या बोटावर या बोटावर आता म्हणजे पाया पडती. आता म्हणते मी का पडू? तुझ्या बाण तुला आईने हे शिकवलंय हा
अहो दुसऱ्याच्या आईबाप सारखी मध्ये घेऊन ये घेऊन ये,
कशाला? अरे ज्या गुण त्यांचा आहे ते तीच तुझा आहे. आहे तर बापाचे गुण असते तीच त्यांच्या लेकरात येते.
तीच लेखात आले तर दिसतंय, तीच आहे तुमच्यात.
हा माझ्या बापाचं आहे तर तीच आहे तर.
हा दिसतंय माझे
हा तुझ्यासारखं तर नाही. माझा बाप कसा बी असू दे पण एकनिष्ठ होता, दिलेला शब्द पाळत होता. तुझ्यासारखं नाही, पाया पडते. हा मी का पडू पाय? अरे इथले हे तर गिरगिटागत तुम्ही रंग बदल नाही माणसं. तुम्ही लागलाय मला शिकवायला. हा माझी मी माझं माझं बघायला जगायला माझी मी समर्थ आहे.
जगा जगा कोण अमर नाही, सगळी मारायला झाली ती.
हं.
कसं जगायचं तसं जगा, स्वतःच जीवन स्वतः ठरवा, कसं राहायचं कसं जगायचं. काय
निघ माझ्या घरात, माझी मी कसं बी
आता कुठं मी जाऊ?
कुठं जाय तिकडं जा. तुला माझ्या घरात राहायला नाही म्हणलं की नाही.
नाही वय मी जाऊ वय बघू मला कोणता जागीरदार काढतो घरात, मला बघायचं जायचं
हम्म. हम्म. हे घर माझं हे गरीबाच आहे.
गरीबाचं म्हणून शिरा तमाशा केला.
हा तुला जागीरदार कुठला नाही यायचा आहे.
हा.